आणि आताच एक महत्त्वाची बातमी येते. काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा varsha gaikwad राहत असलेल्या इमारतीच्या समोरील इमारतीत रात्री आग लागली आहे. वर्षा गायकवाडांना उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी आतषबाजी केली. आतषबाजीमुळे समोरील इमारतीच्या नवव्या मजल्यावर आग लागल्याची माहिती समोर येते. चेंबूर येथील वर्षा गायकवाडांच्या निवासस्थानाबाहेर ही आतषबाजी झाली होती आणि अजय माने आपल्याला याबद्दल अधिक माहिती देते. अजय, नेमका काय प्रकार घडला की ज्यामुळे आतषबाजी चालू होती मात्र समोरच्या इमारतीच्या या मजल्यावरच्या घरामध्ये आग लागली, काय झालं नेमकं?
प्रसन्न सर, जर आपण पाहिलं तर काल varsha gaikwad यांना उमेदवारी जी आहे ती जाहीर झाली आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी जो आहे तो आनंद मनवण्यासाठी बाहेर त्यांच्या निवासस्थानाबाहेर जे ती आतिषबाजी आणि ढोल ताशे जे ते वाजवण्यात आले. पण ज्यावेळेस हे फटाके फोडले गेले त्याच्यातले काही रॉकेट असतील किंवा मग फटाके असतील ते उडून समोरच्या इमारतीतील नवव्या माळ्यावरच्या गॅलरीत जे ते जाऊन पडले आणि त्याच्यानंतर ह्या गॅलरीत जे असलेल्या कपड्यांनी किंवा सामानांनी थेट जो आहे तो पेट घेतला होता आणि मोठ्या प्रमाणात जी ती नवव्या माळ्यावर रूम नंबर नऊशे एकच्या या गॅलरीमध्ये जी ती आग लागली होती आणि त्याच्यानंतर तिथे त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी किंवा मग या कार्यकर्त्यांनी जाऊन त्या आग विझवण्याचा प्रयत्न केला. पण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की varsha gaikwad आणि ही समोरची इमारत याच्यामधला जो रोड होता त्या रोडवर आतिषबाजी आणि आनंद साजरा करत फटाके जे ते फोडण्यात येत होते आणि त्याच फटाक्यांची एक रॉकेट किंवा मग एक फटाका उडून जो आहे तो समोरच्या वीणा ह्या इमारतीमध्ये जाऊन नवव्या माळ्यावर पडला आणि त्याच्यामुळे या संपूर्ण प्रकार भागात जी आहे ती आगीने पेट घेतला.
बरं
तर मोठ्या प्रमाणात जो तो आता दृश्यांमध्ये पाहायला मिळतं की मोठ्या प्रमाणात ही आग जी ती लागली होती आणि त्याचे व्हिडिओ जे आहेत ते आता पुढारीच्या मार्फत आपण प्रेक्षकांना दाखवत आहोत. आणि याच नवव्या माळ्यावरून मग अनेक लोक जी आहेत ती त्यांनी तिकडे धाव घेतली आणि ही आग विझवण्याचा प्रयत्न केला होता.
बरं,
त्यानंतर अँब्युलन्स अग्निशामक दलाची एक गाडी सुद्धा या ठिकाणी दाखल झाली होती. प्रसन्न.
धन्यवाद अजय तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.